नमस्कार मंडळी, tripurari pornimela चंद्र करणार नक्षत्र परिवर्तन, या काही राशी रातोरात होणार मालामाल. ऐश्वर्य लक्ष्मी चारही दिशांनी भरभरून देणार, लक्ष्मी देवी गडगंज श्रीमंती देणार. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह त्याच्या ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन करतो, ज्याचा शुभ आणि अशुभ प्रभाव मानवी जीवनावर पाहायला मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र एकमेव असा ग्रह आहे जो सर्वात वेगवान गतीने एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. तो एका राशीमध्ये जवळपास अडीच दिवस राहतो. त्यामुळे बऱ्याचदा काही राशींमध्ये चंद्राची दुसऱ्या ग्रहांबरोबर युती निर्माण होते. या युतीचा काही राशींच्या व्यक्तींवर शुभ तर काही राशींवर अशुभ परिणाम पाहायला मिळतो. पंचांगानुसार चंद्र पाच नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी अश्विनी नक्षत्रातून भरणी नक्षत्रामध्ये गोचर करेल. या दिवशी tripurari pornima देखील आहे. त्यामुळे चंद्राचे हे गोचर काही राशींच्या व्यक्तींसाठी अत्यंत अनुकूल ठरणार आहे. त्याच राशींबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. हिंदू धर्मात कार्तिक पौर्णिमेला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. ही तिथी कार्तिक महिन्यातील शेवटची तिथी असते. तसेच कार्तिक पौर्णिमेला tripurari pornima किंवा देवदिवाळी असे देखील म्हटले जाते. या दिवशी पवित्र नदी स्नान, दान आणि दीपदान करण्याची वर्षानुवर्षाची परंपरा आहे. यावर्षी कार्तिक pornima तिथीची सुरुवात चार नोव्हेंबर वार मंगळवार दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल. तर या तिथीची समाप्ती पाच नोव्हेंबर वार बुधवार रात्री आठ वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहे. मात्र pornima तिथीचा उदय पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार कार्तिक पौर्णिमेचं व्रत, स्नान आणि दान पाच नोव्हेंबर रोजी केले जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान मुहूर्त म्हणजेच ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून बावन्न मिनिटांपासून ते सकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. पूजेचा शुभमुहूर्त सकाळी सात वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सर्व देवदेवता पृथ्वीतलावर येऊन दिवाळी साजरी करतात. यासाठी या दिवशी गंगा नदीच्या किनारी दिवे लावण्याची परंपरा देखील आहे. मान्यतेनुसार या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून याला tripurari pornima असे देखील म्हणतात. तसेच या दिवशी सत्यनारायणाची कथा ऐकल्याने आणि पूजा केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच धनसंपत्तीची कमतरताही भासत नाही.
तसेच यावर्षी या दिवशी सिद्धियोग, शिववास योग आणि अश्विनी भरणी नक्षत्र युती असे अनेक शुभयोग तयार होत आहेत, ज्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिकच वाढत आहे. जेव्हा काशीतील गंगेचा किनारा लाखो दिव्यांनी प्रकाशित होतो, तेव्हा आकाशातील ग्रहांची शुभ स्थिती देखील दिव्य तेजोमंडलाचे प्रकाशमान होते. हा काळ भक्तांसाठी पुण्य संपादन करण्याची, आध्यात्मिक साधना करण्याची आणि देवाशी एकरूप होण्याची सर्वोत्तम संधी आहे. चला तर आता जाणून घेऊयात की त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे देवदिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद कोणत्या राशींना प्राप्त होणार आहे, त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये घडणार आहेत सकारात्मक बदल. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी चंद्राच्या भरणी नक्षत्रातील हे परिवर्तन खूपच लाभदायी सिद्ध होणार आहे. हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक सिद्ध होईल. आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. त्यामुळे याच आत्मविश्वासाच्या जोरावर तुम्ही तुमचे यश खेचून आणाल. आनंदी वातावरण असेल, त्याचबरोबर आनंदी वार्ता देखील कानी पडतील. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात आर्थिक परिस्थिती देखील उत्तम राहणार आहे. कुटुंबात शुभकार्य देखील होतील, त्यामुळे कुटुंबात आनंदमय वातावरण असेल. आरोग्य तक्रारी देखील बंद होतील. त्यासोबतच परदेशात जाण्याचे योग देखील आहेत. तसेच हा परदेश प्रवास तुमच्यासाठी फलदायी सिद्ध होणार आहे. मानसिक ताणतणावातून या काळामध्ये तुम्ही मुक्त व्हाल. त्यासोबतच माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती राहत आहे, त्यामुळे या काळात तुम्हाला धनलाभाचे योग देखील बनत आहे. तसेच उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील प्राप्त होत आहे, त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढू शकेल. त्यासोबतच या काळात तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होईल. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. चंद्राचा भरणी नक्षत्रातील प्रवेश मिथुन राशीसाठी खूपच अनुकूल सिद्ध होईल. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. त्यासोबतच गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. या काळामध्ये गुंतवणूक केल्यास भविष्यात तुम्हाला त्याचे चांगले रिटर्न्स प्राप्त होतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. त्यासोबतच अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव देखील येतील, त्यामुळे या काळामध्ये तुमचे लग्न देखील ठरू शकते. त्यामुळे कुटुंबात आनंदमय वातावरण असेल. तसेच या काळात तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील प्राप्त होऊ शकते, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्यासोबतच माता लक्ष्मीच्या कृपेने हा काळ तुमच्यासाठी खूपच लाभदायक सिद्ध होणार आहे.
त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे. भरणी नक्षत्रातील हे परिवर्तन कर्क राशीसाठी खूपच अनुकूल सिद्ध होणार आहे. आर्थिक समस्या दूर होतील. या काळात अडकलेली कामे पूर्ण देखील होतील. तसेच तुमचा आत्मविश्वासही वाढेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियांसोबत प्रवास देखील घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता देखील आहे. त्यासोबतच आर्थिक परिस्थिती उत्तम राहणार आहे आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण देखील असेल. त्यासोबतच माता लक्ष्मीची विशेष कृपा या काळात तुमच्यावरती राहत आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती प्राप्त होणार आहे. त्यासोबतच या काळामध्ये तुमच्या मनासारखी एखादी इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. तसेच नशिबाची पूर्ण साथ तुम्हाला या काळामध्ये लाभणार आहे. त्याचबरोबर या काळात तुम्ही तुमच्या मित्रांसोबत एखाद्या सहलीला देखील जाऊ शकता. त्यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी भरणी नक्षत्रातील हे परिवर्तन खूपच अनुकूल राहणार आहे. त्यासोबतच या काळामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होत असल्यामुळे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती झालेली पाहायला मिळेल. त्यासोबतच विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ अतिशय उपयुक्त राहणार आहे. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला मागे केलेल्या गुंतवणुकीतून देखील फायदा प्राप्त होऊ शकतो. तसेच मेहनतीचे पूर्ण फळ देखील प्राप्त होणार आहे. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या साथीदाराचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होताना दिसेल. तसेच तूळ राशीच्या लोकांसाठी हा त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस म्हणजे देवदिवाळीचा दिवस तुमच्या जीवनामध्ये आनंद आणि सकारात्मक बदल घेऊन येणारा ठरणार आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना tripurari pornima म्हणजेच देवदिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यामुळे त्यांना त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल झालेले पाहायला मिळतील. तसेच त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा.